नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथे खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते एकावन्न कोटी ऐंशी लाख रुपये निधीचा विकास कामांचे उद्घाटन संपन्न. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील प्रभाग क्रमांक एक पासून ते प्रभाग क्रमांक नऊ गणेशमाळ, गाठमळा, यल्लम्मा मंदिर, चिटणीस चौक, व्यंकटेश शाळा, गिरीबुवा, माळीमळा, साई कॉलनी, हनुमान चौक, शिवस्वराज भवन, इंग्रोळे कॉर्नर, सूर्या तलाव, अमोल मेडिकल, श्री चौक, बाळूमामा मंदिर, वाळवेकर नगरमधील बेघर वसाहत, कामगार वसाहत, तुळजाभवानी मंदिर येथील रस्ते डांबरीकरण, कॉन्क्रीट रस्ता, गटार, ओढा, समाज मंदिर, हायमास्ट दिवे अशा विविध विकासासाठी एकावन्न कोटी ऐंशी लाख रुपये कामांचा उद्घाटन समारंभ खासदार धैर्यशील दादा माने यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या उद्घाटनाप्रसंगी हातकणंगले शिवसेनेचे तालुका प्रमुख अजितराव सुतार, मनसे तालुकाध्यक्ष व माजी नगरसेवक दौलतराव पाटील, शिवसेना शहर प्रमुख नितीन गायकवाड, सचिव विठ्ठलराव पाटील, मंगलराव माळगे, मराठा समाज अध्यक्ष रविशंकर चिटणीस, संजय निकम, यशवंतराव पाटील, विजय जोशी, देवापाण्णा मुधाळे, सागर माळी, महेश गिरी, निळकंठ गायकवाड, सुहास यादव, नझीर मुजावर, सुभाष कागले, रोहित शेट्टे, अभिमाने, राजेंद्र साळुंखे व पदाधिकारी मोठ्या संख्येने तसेच नागरिक उपस्थित होते. संचार टाइम्स सिटी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.